सकाळची वेळ होती. सूर्यकिरण खिडकीतून आत येत होता आणि दिव्याच्या चेहऱ्यावर पडला होता. डोळे चोळत ती उठली आणि तिने घड्याळाकडे पाहिलं. 6 वाजले. ती तशी स्वतःशी पुटपुटली. आजचा दिवस तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. तिच्या कंपनीच्या इतिहासातील सर्वात मोठा आणि महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आज तिला प्रेझेंट करायचा होता. प्रोजेक्ट फिनिक्स असं नाव असलेल्या या प्रकल्पावर ती गेल्या 2 महिन्यांपासून रात्रंदिवस काम करत होती. हा प्रोजेक्ट यशस्वी झाला तर तिचं करिअर एका वेगळ्याच उंचीवर जाणार होतं. आणि तिने आपलं मन एकाग्र केलं, सकारात्मक विचार मनात आणले आणि ती कामाला लागली. तिने आपले कपडे घातले, केसांना पोनीटेल बांधला आणि ती तयार झाली. पण ऑफिससाठी निघण्याच्या अगदी आधी तिच्या पोटात अचानक एक तीव्र कळ आली. एखाद्या विजेच्या झटक्यासारखी ती कळ तिच्या कमरेतून थेट पोटात गेली. "आत्ता का?" ती स्वतःशीच पुटपुटली. एका क्षणात तिला समजलं, तिची मासिक पाळी सुरू झाली होती. एका क्षणासाठी तिला तिच्या बालपणाची आठवण झाली. मासिक पाळी हा विषय तिच्यासाठी आणि तिच्या मैत्रिणींसाठी किती लाजेचा होता. शाळेत जेव्हा शिक्षिका याबद्दल शिकवायच्या, तेव्हा सर्वजण एकमेकांकडे पाहून हसायचे किंवा चेष्टा करायचे. ते दिवस, ते पिरियड किंवा पाळी असे शब्द हळू आवाजात बोलले जायचे, जणू काही ते गुप्त कोडवर्ड असावेत. पॅड विकत घेतानाही ती नेहमी काळ्या प्लॅस्टिकच्या पिशवीत लपवून घ्यायची, जेणेकरून कोणाला कळू नये. त्या दिवसांमध्ये मासिक पाळी म्हणजे एक प्रकारची अशुची किंवा अशुद्धता असं वातावरण होतं. पण आज तिच्यासाठी हा अनुभव पूर्णपणे वेगळा होता. तिने मोबाईल उचलला आणि तिची सर्वात चांगली मैत्रीण प्रियाला मेसेज केला. प्रिया एका हेल्थ टेक स्टार्टअपमध्ये काम करत होती, जी महिलांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करत होती. "हाय प्रिया, मी आज खूप अस्वस्थ आहे. पोटात खूप दुखतंय आणि मला आजच प्रेझेंटेशन द्यायचं आहे," दिव्याने लिहिलं.
प्रियाचा लगेच रिप्लाय आला, "अरे वा, अभिनंदन! तुझ्या शरीराने एक नवीन सायकल सुरू केली आहे. हे एक नैसर्गिक आणि सुंदर चक्र आहे. या वेदना फक्त एक भाग आहेत. तू एक गरम पाण्याची बाटली वापरू शकतेस किंवा हळदीचं दूध पिऊ शकतेस. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःला अजिबात कमी लेखू नकोस. तुझं शरीर एक नवीन जीवन चक्र सुरू करत आहे. ही शक्ती आहे." प्रियाचे शब्द ऐकून दिव्याला खूप बरं वाटलं. तिच्या मनात एक नवीन विचार आला. आपण याला एवढं का लपवतो? ही तर एक नैसर्गिक आणि सुंदर प्रक्रिया आहे, जी आपल्या शरीराची ताकद दाखवते. तिने गरम पाण्याची बाटली घेतली आणि आपल्या पोट शेकून घेतलं. थोड्या वेळाने तिला खूप बरं वाटलं. तिने स्वतःला तयार केलं आणि एका वेगळ्याच कॉन्फिडन्सने ती ऑफिसला गेली. प्रेझेंटेशनच्या वेळी ती थोडी नर्व्हस होती, पण तिने स्वतःला आठवण करून दिली की ही वेदना तिची कमकुवतता नाही, तर तिच्या शरीराचा एक भाग आहे. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आणि आत्मविश्वास दिसत होता. तिने प्रेझेंटेशन यशस्वीरित्या पूर्ण केलं. तिच्या बोलण्यात, तिच्या सादरीकरणात एक नवीन ऊर्जा जाणवत होती. प्रेझेंटेशननंतर तिच्या बॉसने तिची खूप प्रशंसा केली. बॉस म्हणाले, "दिव्या, आज तू नेहमीपेक्षा जास्त उत्साहात आणि कॉन्फिडंट दिसत होतीस. काही विशेष आहे का?" दिव्याने हसत उत्तर दिलं, "आज मी माझ्या शरीराची ताकद अनुभवली सर. माझ्यासाठी हा एक नवीन अनुभव होता." त्या दिवशी दिव्याने फक्त प्रेझेंटेशनच जिंकलं नाही, तर स्वतःच्या मासिक पाळीकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला. तिला समजलं की ही एक लाजिरवाणी गोष्ट नाही, तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा आणि ताकदवान भाग आहे. घरी परत आल्यावर दिव्याने एक गोष्ट ठरवली की ती तिच्या बहिणीला आणि तिच्या मैत्रिणीला मासिक पाळीबद्दल उघडपणे बोलण्यासाठी प्रोत्साहित करेल. ती त्यांना सांगेल की हे फक्त एक चक्र नाही, तर स्त्रीत्वाचं एक प्रतीक आहे. या मासिक पाळीमुळेच तर स्त्री आई होऊ शकते.
या जगाला निर्माण करू शकते. जर मासिक पाळी एखाद्या मुलीला येत नसेल तर ती मुलगी तिच्यात काही कमतरता आहे असं मानते आणि आयुष्यभर त्या कमतरतेतच जीवन व्यतीत करते आणि त्या कमतरतेनेच आयुष्यभर लढत असते. कारण एका मुलीच्या आयुष्यात मासिक पाळीला खूप मोठं महत्त्व आहे. हे मासिक पाळीवरच तिचं मातृत्व निर्भर असतं. ज्या बाईला मूलबाळ होत नाही तिला समाज वांझ म्हणतो, जी एक स्त्री कधीही सहन करू शकत नाही. कारण की ज्या स्त्रीला वांझ म्हणतो तेव्हा तिला वाटतं की आपण स्त्री या शब्दाला कलंक आहोत. प्रत्येक स्त्रीला असं वाटतं आपलं स्वतःचं एक मूल असावं, आपणही मातृत्व अनुभवावं. हे सर्व तेव्हाच पॉसिबल होतं जेव्हा त्या स्त्रीला मासिक पाळी येते. त्यामुळे पाळी हे एक अशुद्ध किंवा लाज वाटण्यासारखं असं काही नसून ते एक वरदान आहे, जे देवाने प्रत्येक स्त्रीला दिलेलं एक वरदानच आहे. यामुळे स्त्री ही आनंदाने जीवन व्यतीत करू शकते. समाजात तिच्याबद्दल अनेक रूढी परंपरा चालून आलेल्या आहेत, जसं की मासिक पाळी आली की मुलींनी बाहेर बसणं किंवा कोणत्याही वस्तूला हात न लावणं अशा गोष्टी करू नयेत. मुलीला त्या दिवसात अशुद्ध मानू नये, तर तिला त्या दिवसात एक पवित्र असं स्थान दिलं पाहिजे, कारण की यामुळे स्त्री ही या जगाला निर्माण करू शकते. असं दिव्या तिच्या मनाला ठरवते की यानंतर ज्या काही मासिक पाळीबद्दल जुन्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्यावर आवाज उठवेल. ती त्यावर एक लेख लिहिते आणि तो लेख ती तिच्या अकाउंटवर टाकून देते. त्या लेखाला सगळीकडे मुली शेअर करतात. त्यामुळे तिला खूप बरं वाटतं की आपणही इतक्या दिवस ज्या गोष्टीला लाजत होतो त्या गोष्टीमुळे पुढे चालून मुलीमध्ये लाज नसू नये, कारण की ही लाजेची गोष्ट नाही आहे. आणि हीच गोष्ट ती तिच्या घरच्यांनाही सांगते. आणि आता तिच्या मनात मासिक पाळीबद्दल कुठलीही लाज किंवा निराशा नव्हती, तर ती आता मासिक पाळीला आपली ताकद म्हणून जगू लागली होती. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.